दीपावली निमित्ताने मुरगुडातील मुख्य बाजारपेठ विक्रेते आणि ग्राहक यांनी फुलून गेली आहे. विविध रंगांची रांगोळी, विविध आकारांचे आकाशदिवे, माती आणि काचेच्या छोट्या मोठ्या पणत्या, तयार फराळ, रंगीबेरंगी तयार कपडे आदी वस्तू खरेदी करण्यासाठी ग्राहकांची गर्दी झाली आहे. मुरगुड शहर पस्तीस ते चाळीस गावांचे मध्यवर्ती केंद्र असल्यामुळे खरेदी करण्यासाठी येणाऱ्या खेड्यापाड्यातील ग्राहकांची मोठी संख्या आहे. नगरपालिकेने व्यापाऱ्यांचेही अतिक्रमण वाढू नये यासाठी योग्य त्या सूचना दिल्या आहेत. सणापुरते व्यापाऱ्यांना थोडे शिथिल धोरण ठेवल्यामुळे अनेक वेळा बाजारपेठेत वाहतुकीची कोंडी होत आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता यंदाची भाऊबीज साजरी करूया आपल्या रानवारा रिसॉर्टमध्ये. भाऊबीज साजरी करा तुम्ही, बहिणीला गिफ्ट देऊ आम्ही. होय, रानवारामध्ये भावाची ओवाळणी करून अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घेऊया. खास भाऊबीजसाठी चिकन गावरान, मटन भाकरीसह अनेक नॉनव्हेज व्हरायटीची रेलचेल. तर शाकाहारी मेनूमध्ये गावरान व्हेज थाळीपासून पंजाबी आणि चायनीज पदार्थांची व्हरायटी उपलब्ध. तेव्हा धमाल, मजा, मस्ती आणि दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्या रानवारा रिसॉर्टला अवश्य भेट द्या. फॅमिली आणि ग्रुप बुकिंगसाठी आजच संपर्क करा शहाण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर एकोणचाळीस एकोणपन्नास.